तुमचा व्हिडिओ पहिला दहा म्हशीपासून बनवत होतो.
हो हो.
आता टोटल तुमच्या गोठ्यामध्ये किती जनावर आहेत?
आता माझ्या गोठ्यामध्ये सध्या सत्तर प्लस जनावर झालेले आहेत. सत्तर जनावर माझ्याकडे आहेत.
हे सगळ्या गोठ्यामध्ये.
हो.
आता साधारणपणे ह्या व्यवसायामध्ये महिन्याला किती उत्पन्न भेटतं तुम्हाला?
अं, मला बघा ह्याच्यामधून एक दोन अडीच लाखापर्यंत सध्या भेटते.
आणि डेली किती लिटरचं असं?
डेली बघा ना, मग आता स- सकाळी अडीचशे आणि संध्याकाळी अडीचशे.
म्हणजे दिवसाला पाचशे लिटरचं तुम्ही हेच करता.
हां, सत्तरच्या. हां.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra चॅनल. तर मंडळी मी आता कळंबमध्ये आहे, आपल्यासोबत अमोल सर आहे. त्यांचे आपण बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर नेहमी बघता. तर आता एक आपण नवीन माहितीचा व्हिडिओ घेऊन येत आहे. ज्यांना म्हैस पालन व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओमधून जी माहिती आहे ती म्हैस पालनाविषयी वेगळी वेगळी भेटत जाईल. आणि आता हे सुमित सर आहेत ते पण इथं आलेत, म्हशी वगैरे त्यांनी आता नवीन आणलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. नमस्कार अमोल सर.
नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार सुमित सर.
नमस्कार सर.
अं, अमोल सर, एकदा तुमचा इथल्या अं, गोट्याचा ॲड्रेस व्यवस्थित सांगा.
अं, नमस्कार मित्र, माझं नाव अमोल अ, जाधवर आहे.
हं.
अं, मी धाराशिव जिल्ह्यातून आहे. अं, कळंब तालुक्यामध्ये कळंब शहरानजदीकच माझा गोठा आहे.
हं.
कळंब तालुका आणि जिल्हा धाराशिव.
बरोबर.
हं.
आता सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आपण तुमचा व्हिडिओ पहिला दहा म्हशीपासून बनवत होतो.
हो हो.
आता टोटल तुमच्या गोठ्यामध्ये किती जनावर आहेत?
आता माझ्या गोठ्यामध्ये सध्या सत्तर प्लस जनावर झालेले आहेत. सत्तर जनावर माझ्याकडे आहेत.
हे सगळ्या गोठ्यामध्ये.
हो हो.
आणि हा जो पहिला गोठा होता तो आता कितीपर्यंत वाढवलेला आहे? सगळा आता किती मोठा झाला?
सुरुवातीला मी एक अ, दहा म्हशीपासून सुरुवात केली होती आणि एक अ, सुरुवातीला डोक्यात असं ठेवून केलं होतं की तीस म्हशीचा गोठा करायचा.
हं. हं.
पण जसं जसं आपल्याला लक्षात आलं की ह्याच्यामध्ये आपल्याला यश भेटत चाललंय, त्या हेतून मग मी शंभर म्हशीचा गोठा केलेला आहे.
हं.
हं.
आता ह्या सगळ्या यशाची गुरुकिल्ली काय आहे?
आ, यशाची गुरुकिल्ली म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये मेहनत करावी लागेल.
हं.
जो आपण व्यवसाय निवडता त्यामध्ये तुम्हाला त्या बाबतीतलं नॉलेज पूर्ण घ्यावं लागेल.
हं.
मग कुठल्या तरी एखाद्या चांगल्या गोट्याला व्हिजिट करून जरी शेतकऱ्यांनी ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे माहिती घेतली आणि जातीनं स्वतः लक्ष देऊन जर ह्यामध्ये काम केलं तर यश भेटू शकतं.
हं. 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 अं, सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही म्हशी करत होता आणि आता मोठ्या प्रमाणात वाढवले, यामध्ये किती अडचणी आल्या आणि त्याला कशी मात केली?
अ, सुरुवातीला नवीन ह्या धंद्यामध्ये थोड्याफार अडचणी येत असतात, तर त्या त्या टप्प्यावर आम्ही प्रत्येक अडचणीला सॉल्व्ह करत गेलो.
हं.
म्हणजे कधी सुरुवातीला दहा म्हशी घेतल्या तेव्हा चारा थोडा कमी असायचा, मग चारा काही वेळेस विकत घ्यावा लागला.
हं. हं. बरोबर.
मग जसं जसं म्हशी वाढत गेलं तसं आमच्या लक्षात आलं की आपल्याला बाबा वीस म्हशीसाठी एवढा चारा लागेल, तीस म्हशीसाठी.
हं.
मग त्या हिशोबाने आपण तसं क्षेत्र अ, आपण मग बागायती ह्याच्यासाठी ठेवलं आणि त्याच्यातून आपण वेगवेगळ्या प्रकारचे चारा, मग तो सुपर नेपियर असू द्या, बुसकट असू द्या, वेगवेगळ्या प्रकारचं गव्हाचं, सोयाबीनचं, तुरीचं, अ, हरभऱ्याचं, हा सगळ्या प्रकारचं बुसकट पण आपण इथं वापर करतो.
घेतलं बोर्डावर. हं. हं. उठालो. हं. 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 हं.
त्यासोबत आपण ने सुपर नेपियर घास आणि थोड्याफार प्रमाणात ऊस पण वापरतो.
हं. ओके.
आता तुमची एक पद्धत मला आवडलेली आहे की तुम्ही एकदम जास्त म्हशी आणत नाही, थोड्या थोड्या म्हशी आणता त्या, आणि त्याचं काय कारण असू शकतं?
नाही नाही हो.
त्याचं काय कारण?
अ, काय होतं माहिती आहे का, नवीन अ, आपण व्हिडिओ बघितल्यानंतर प्रत्येक माणसाला थोडासा उत्साह येतो आणि एक दहा म्हशीपासून काही लोक सुरुवात करतात, काही जास्त करायला जातात, मग ते थोडंसं अवघड जातं.
हं, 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 हं,
पण मला जे ह्या धंद्यामध्ये लक्षात आलं की आपण थोड्या म्हशी घेऊन, म्हणजे थोड्या म्हणजे कमीत कमी बाबा एका बिहाऱ्याचा पगार पण त्यात ॲडजस्ट झाला पाहिजे, त्या हिशोबानं जर तुम्ही दहा म्हशीपासून सुरुवात केली आणि जसं तुम्हाला मग त्यात अ, यश भेटत जाईल तसं तुम्ही मग दहाच्या वीस, पंचवीस, तीस, चाळीस, जसं तुम्हाला अ, धंद्यामध्ये यश भेटत जाईल तसं तुम्ही वाढू शकता.
हं, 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 हं. बरोबर. जसं की तुम्ही जे आता केलेलं आहे तसं.
हो हो हो.
हं,
मी प्रत्येक लॉट म्हणजे दहाचा आणला, पुन्हा मध्येच मी गेलो पण नव्हतो, मी सुमित भाईला सांगितलं होतं त्या टायमाला त्यांनी रेडा आणि तीन म्हशी, म्हणजे असं जसं मला ॲडजस्ट होत गेलं, पुन्हा मी एक अकरा म्हशीचा लॉट टाकला, पुन्हा दहा म्हशीचा टाकला, पुन्हा एक आठ म्हशीच टाकला, म्हणजे असं टाकतच गेलो मी मग आणि असं वाढत गेलं माझं.
हं, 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 हं. ओके. आता आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला आलो होतो त्यावेळेस तुमच्या गोट्यावर असा बोर्ड नव्हता. आता त्यात तुम्ही व्यवस्थित लिहिलेला आहे म्हशीचा, तर त्याचा काय कन्सेप्ट आहे नक्की?
हां हां. आता ते कसं आहे माहिती आहे का, सुरुवातीला आपण चालू केलं तर त्या टायमाला फक्त राजमंगल डेअरी फार्म म्हणजे जे आपल्या इथं आपण लोकांना एकच हेतू, चांगल्या प्रकारचं दूध, चांगल्या योग्य दरामध्ये चांगल्या प्रकारचं दूध आपल्या मार्केटमध्ये जे सध्याची परिस्थिती आहे की भेसळयुक्त दूध आहे, म्हणजे आपल्या घरचं जनावर असेल तरच तुम्हाला चांगल्या प्रकारचं दूध भेटू शकतंय, अन्यथा मग शेतकऱ्यांना दूध जरी दिलं तर एखाद्या मार्केटमधल्या एखाद्या ह्याला देतात, मध्ये जो असते त्यांना, मग ते पुढे काय करताल, कसं दूध तुम्हाला पोचवतील गॅरंटी नाही.
हं, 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 हं. बरोबर. हं, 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 हं. बरोबर. हां, हां. हं. बरोबर.
पण आमचं कसं आहे की आम्ही एकदम प्युअर आणि जे इथं तयार होते ते दूध जागेवर आपण कस्टमरला एकदम चांगल्या भावात आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं उच्च प्रतीचं दूध देतात.
हं, हं, हं. ओके. तुम्ही गोटा ते अ, ग्राहक असं तुम्ही कन्सेप्ट निवडलेला आहे.
हो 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 हो.
इथं जे दूध निघतं आहे असं तुम्ही त्यांना पुरवता.
हां हां हां. त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची मिलावट नाही, काही नाही, एकदम टॉप क्वालिटीचं दूध आपण ग्राहकापर्यंत पोहोचवतो.
भेसळ वगैरे नाही. हं. काय रेटने आता दूध देताय मग?
रेट आमचा सत्तर रुपये सध्या.
सत्तर रुपये.
हां, सत्तर रुपये लिटरनं आपलं कळंबमध्ये सगळं दूध सेल होतं आहे.
हं. ओके.
हां.
आता तुम्ही ह्यामध्ये जे अ, दूध देताय तर आता रेटमध्ये जरा कमी आहे असं वाटत नाही का? कारण महागाई वाढलेली आहे.
रेटमध्ये कमी आहे, पण थोडंसं मार्केटप्रमाणे पण चालावं लागतंय मार्केटमध्ये.
हं,
आणि त्या महिन्यामध्ये कसं होतं, थोडंसं बाहेरचं पण दूध वाढलं जातं, म्हशीचं येण्याचं प्रमाण ह्या महिन्यात जास्त असतं, त्यामुळं दूध संघाकडून जे काय बाबा थोडंफार प्रमाणात भाव डाऊन मारले जातात ह्या महिन्यात, आणि त्याच्यामुळं मग शेतकऱ्यांना थोडा त्रास होतो.
हं, हं. हां, हां. हं,
पण आमची काय आहे की आम्ही ठरवलेलं की ग्राहकांना एकदम टॉप क्वालिटीच्या क्वालिटीचं दूध उच्च प्रतीचं देणं हे आमचं टार्गेट आहे.
हं, हं. ओके.
त्यातून त्यांच्या जे काही शारीरिक समस्या निर्माण व्हायला लागलेल्या आहेत भेसळयुक्त दुधापासून, किंवा जे आपण पहिलं दूधच देतात त्यांच्या मुलांना, लहान मुलांना, पण ते तेवढ्या प्रमाणात जर चांगलं असेल तर त्यांना ते अंगी लागतं.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
मग आपल्या ह्याच्यातून अर्थार्जन तर करायचंच आहे, पण त्यासोबत सामाजिक एक बांधिलकी ह्या हेतून आपण हे चालू केलेलं आहे. आणि हा जो नवीन बोर्ड तुम्ही म्हणतात तर ह्या बोर्डमध्ये काय आहे की आपल्याला जे नॉलेज आता प्राप्त झालेलं आहे, आपण ह्या गोष्टीमध्ये आता बऱ्यापैकी आपल्याला सगळं माहीत आहे की काय प्रकारे शेतकऱ्यांनी करायला पाहिजे.
हं, हं. हं. कळालं. हं. हं.
तर ह्याच्यामध्ये आपण जे काय शेतकऱ्यांना माहिती देणार आहेत ती निशुल्क, म्हणजे त्याच्या बाबतीत काय आपण एक रुपयासुद्धा घेत नाहीत, काही नाही.
हं. बरोबर आहे. हं.
ज्या शेतकऱ्यांना इथे येऊन ज्या बी प्रकारची माहिती पाहिजे, मग त्यामध्ये बाबा म्हशी कशी सिलेक्ट करायची, म्हशीचं दूध किती निघतं, कशा प्रकारची म्हैस असते, किती जातीच्या म्हशी असतात, किंवा दूध काढण्यासाठी कोणता खुराक टाकावा लागतो, चारा काही टाकावा लागतो, म्हशीच्या आरोग्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण शेतकऱ्यांना माहिती देत देत हा म्हणजे चांगल्या प्रकारे सल्ला देतात आणि पहिलाही देत होतात.
हं. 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 बरोबर. हं. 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 सल्ला म्हणजे तुमचं व्यवस्थित माहिती. हं.
फक्त आता आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण हा हे बोर्ड लावलेला आहे.
बरोबर आहे. कारण कसं असतं, तुम्ही आता पैसे लावून घेतलेला अनुभव आहे, ते तुम्ही लोकांना फ्रीमध्ये देताय.
हो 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 हो.
कारण तुम्हाला आलेल्या ज्या गोष्टी अडचणी त्यामुळे त्यांचं काय होऊ नये हे तुमचा हेतू आहे. बरोबर. तर आता जो हेतू त्यामध्ये तुमचं काय टायमिंग असेल आणि कसं कसं कन्सेप्ट आहे?
टायमिंग म्हणजे शेतकऱ्यांना इथं ये ज्या टायमाला येणं सोयीस्कर आहे त्या टायमाला आपल्याकडे त्यांना मार्गदर्शन भेटतं.
हं.
आणि आतापर्यंत आपल्या गोट्यावर दोन हजाराच्या किंवा दोन तीन हजार लोक येऊन व्हिजिट करून गेलेले आहेत आणि त्यातल्या बऱ्याचशा लोकांच्या चांगल्या प्रकारे गोटे चालू आहेत असं.
ओके. अ, सुमित सर, कैसे हो? कैसा लगा महाराष्ट्र?
नमस्कार सर। सर हमें तो अच्छा लग रहा है, अपना कर्म भूमि है महाराष्ट्र।
हम्म, हम्म. अ, अभी जो इधर आए हैं अमोल सर के गोटे पे, हम हर बार वीडियो बनाते थे, ये बोर्ड पहले कभी नहीं देखा था, तो अभी क्या कंसेप्ट लेके आए हो?
कंसेप्ट ये लेके आए हैं सर, अपने इधर और भी ट्रेनिंग सेंटर चालू हैं।
हम्म,
हर आदमी का देखो अपना काम है, उधर फीस ली जाती है।
हम्म, हम्म,
तो इन्होंने तीन साल पहले शुरुआत की, तो महिषी ने इनको बहुत कुछ दिया और मेरे को तो अपनी भैंस के काम ने बहुत कुछ दिया।
हम्म, हम्म,
तो एक मन में आया कि कुछ ऐसे लोग भी होते हैं जिसके पास ट्रेनिंग सेंटर पे जाके पैसे दस हज़ार रुपये दे के वो उसकी कैसे संभालना ये चीज़ें सीखने का नहीं है, लेकिन युवा के मन में है कि करना है लेकिन पैसे नहीं होते।
हम्म, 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 हम्म,
तो एक अपना ये अपना कलम में और एक अपना इंदापुर में, ये दो ट्रेनिंग सेंटर बोले या प्रशिक्षण केंद्र इन्हीं जगह इसीलिए चालू किए इन्होंने, लगभग एक साथ ही शुरुआत की थी।
हम्म, हम्म, हम्म,
और ऐसी कोई चीज़ नहीं है जो इन्होंने सीखी ना हो।
हम्म,
भैंस का संभाल, ब्रीडिंग, कैसे छोटी छोटी बातों को भी सेविंग कहाँ हो सकती है गोटे में।
हम्म,
अभी तक दो से तीन हज़ार लोगों को ये पहले भी, या हम स्टार्ट तो आज करें लेकिन उससे पहले दो तीन हज़ार लोगों को ट्रेनिंग दे चुके हैं और उनके गोटे आज सक्सेस हैं।
हम्म. ओके, पहले दे चुके, <clears throat> अभी इसका प्रचार कर रहे हो आप.
सर पहले करके देखना अच्छा होता है, जब तक हमें ग्राउंड से रिपोर्ट ना आए भाई इन्होंने ट्रेनिंग दी उसका उन, उसको क्या फ़ायदा हुआ,
बराबर. हम्म, हम्म, हम्म,
जब चीज़ पूरी निपुण होना तभी।
हम्म, बरोबर.
अब इनको ये हर चीज़ के मामले में आज के टाइम ये बोलेगा कि ना कोई कि मुर्रा महिषी के बारे में नहीं, हरियाणा वाले ही जान ज़्यादा जानते हैं, ऐसा कुछ नहीं। इन्होंने हर चीज़ सीखी है, करके देखी है, तो आज इनको ऐसी कोई बात नहीं है कि जो इनको ना पता हो।
हम्म, हम्म, हम्म,
तो इस वजह से इधर ये चालू किया है। हमारे पास से प्रशिक्षण लेने से अगर किसी का भविष्य सुधरता है तो अपने लिए वो पैसे से ज़्यादा ज़रूरी है सर।
हम्म, हम्म. ओके. आ, उसमें कुछ टर्म्स एंड कंडीशन भी रखी है क्या, कैसे, या बफेलो लेना पड़ता है?
कोई टर्म कंडीशन नहीं है सर, दूसरे ट्रेनिंग सेंटर की तरह भाई आप इधर आप सीख के गए, पहली बात आप इधर आओगे, एक दिन रुको, दो दिन रुको, कोई फीस नहीं है, कोई खाने पीने कोई खर्चा नहीं।
हम्म, हम्म, हम्म,
उसके बाद आपने ट्रेनिंग ले ली, आपको समझ में आ गया, भैंस आप कहीं से लो, अपनी कोई बाउंडेशन नहीं सर।
हम्म, हम्म,
हम कर रहे हैं उसकी भलाई के लिए, नहीं कि उसको थोप रहे हैं ट्रे, आओ ट्रेनिंग लो और हमसे भैंस लो, ऐसा ये ऐसा कॉन्सेप्ट नहीं है।
हम्म,
सिर्फ उसको सिखाना है कैसे संभालना है।
हम्म,
और आप हरियाणा जाके भैंस खरीदोगे चाहे किसी से भी, कैसी भैंस खरीदनी चाहिए, और वो आपको भैंस जहाँ से आप खरीदोगे वो आपको गलत भैंस ये आपको कैसे फंसा सकता, वो सारी बातों की जानकारी इधर दे के फिर उसकी मर्जी, उसका पैसा वो कहीं लगाए, अपना कोई बाउंडेशन नहीं है।
हम्म, हम्म, हम्म. तर अमोल सर, अ, तुमच्या गोट्यामध्ये मुक्त गोठा पहिला नव्हता, आता तुम्ही केलेला आहे.
हो.
आहे का सक्सेस म्हशीसाठी हा?
अ, मुक्त गोठा म्हशीसाठी म्हणजे काय, पण कुठल्याही जनावरासाठी जे आपण गायी पाळतात, वासरांसाठी, सगळ्यांसाठी मुक्त गोठा फायदेशीरच आहे.
हम्म, हम्म,
त्यामध्ये तोटा काहीच होत नाही आहे.
हम्म,
त्याच्या जास्तीत जास्त फायदे आहेत अ, मुक्त गोठा करण्याचे.
हम्म, हम्म.
त्यामध्ये एक तर आता आमच्याकडे जे ब्रिडिंगवर काम चालू आहे, तर ब्रिडिंगमध्ये जे आम्ही वासरं सोडतात ते मुक्त गोटामध्ये सोडल्यामुळे त्यांची ग्रोथ लवकर होते आणि ते लवकर आपल्या हाताखाली येऊन म्हणजे आपल्याला उत्पन्नाला चांगल्या प्रकारे मदत करू शकतात असे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. ओके. आता तशा किती आपल्यामध्ये गोट्यामध्ये सांभाळत ब्रीडिंगसाठी?
ब्रिडिंगसाठी माझ्याकडे एक पंचवीस म्हणजे म्हणजे वासरं आहेत वगारी, जे आता मी म्हशीसाठी त्यांचे चालू आहे मोठे.
हम्म, हम्म, हम्म. ओके, म्हणजे आता तुमच्याच गोट्यातलं तिथं तयार करतात?
हो, पंचवीस म्हशी व्हायला लागल्यात आपल्याकडे तयार.
तयार.
हो.
ओके, त्यासाठी बुल वगैरे तुम्ही सांभाळायला तर आहे, मग त्याच्याविषयी काय रेकॉर्ड वगैरे कसं आहे?
अ, बुल अ, बुलचं माझं रेकॉर्ड चांगलं आहे.
हम्म,
एम ट्वेंटी नाईनचा बुल आहे तो.
हम्म.
आणि आत्तापर्यंत त्यांच्याकडून जेवढ्या म्हशी आम्ही लावल्या सगळ्या शंभर टक्के रिझल्ट आहे.
ओके.
म्हणजे म्हैस खाली जाती असला काही प्रकार त्यामध्ये होत नाही.
हां. गाभण जाण्यासाठी म्हैस काय प्रॉब्लेम देते का?
अ, नाही आहे.
हम्म,
म्हणजे बऱ्याचशा आपल्या महाराष्ट्रातील अ, शेतकऱ्यांचा तो एक समज आहे की मुरा म्हैस गाभण राहत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
तर तसा अनुभव मला आता इतके वर्ष झालं मी करतोय, मला तर काही तसा आलेला नाही.
हम्म, हम्म,
आणि जे एकदम चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये जर तुम्ही काम केलं तर असा कुठलाच प्रॉब्लेम येत नाही, गाभण राहण्याचा येत नाही किंवा माझावर लवकर येण्याचा.
हम्म, हम्म,
हे सगळे प्रॉब्लेम जर तुमचं नियोजनमध्ये जर कुठं कमी जास्त झालं तर येऊ शकतात.
हम्म,
आता आमच्याकडे कसं आहे की आम्ही टाईमला टाईम त्यांना चारा व्यवस्थापन व्यवस्थित आहे, खुराक त्यांचा जो आहे तो एकदम टायमिंगचं टायमिंग असतो आणि त्याच्यामध्ये चूक होत नाही की आज जो खुराक टाकला तो उद्या पण आहे, परवा पण आहे आणि कंटिन्युटीमध्ये आहे.
हं. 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 ओके. हां. आता ह्या गोट्यामध्ये जे होणारं दूध तयार आहे ते विक्रीची पद्धत कशी आहे नेमकी?
हां, आता आमचं कसं आहे की आमचं मार्केटमध्ये शॉप आहे, तिथं आपण राजमंगल डेअरी फार्म या नावानं आपलं दूध आहे आणि त्याच्याच अंडरमध्ये आपण दही, तूप, पनीर हे पण बाय प्रोडक्टमध्ये आहेत.
हं. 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 By product. हं.
आणि भविष्यात जर सगळं योग्य प्रमाणे चाललं तर आपल्याला अजून दुसऱ्या बाय प्रोडक्टमध्ये पण उतरायचं आहे.
हं. ओके.
आणि आपलं इथून डायरेक्ट तिथं गेल्यानंतर मार्केटमध्ये काही ज्या घर म्हणजे ज्या लोकांना दूध आणायला जो त्रास होतो त्यासाठी काही लोकांसाठी आम्ही घरपोच सेवा चालू केलेली आहे आणि बाकीचं मार्केटमधून जातं आहे आपलं.
हं. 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 बरं. ओके. तर ब्रीडिंगसाठी तुम्ही वगारी पालन जो करता म्हणजे रेड्या वगैरे सांभाळता, त्याचं नियोजन तुमचं कसं आहे?
हो हो.
ते लहानपणापासून ते सांभाळता त्याचं कसं आहे?
जोपर्यंत एखादी वगार त्याच्या आईला दूध पेत असती तोपर्यंत ते गोट्यामध्येच असती.
हं. हं. हं.
त्या चारा पण थोडा एक लिमिटेड असतो.
हं.
त्याच्यानंतर मग त्याला एक वेगळ्या प्रकारचा चारा, त्यासोबत गहू भुसा त्याला टाकला जातो आणि मुक्त गोट्यामध्ये सोडल्या जातात.
हं. हं.
रोज दोन तीन तास मुक्त गोट्यामध्ये फिरल्यामुळे त्यांचं थोडंसं एक शारीरिक व्यायाम पण होतो, त्यामुळे त्यांची वाढ पण चांगल्या प्रकारे होती.
हं. बरोबर.
हां.
आता तुमचा एक सल्ला महत्वाचा आम्हाला हे पाहिजे, व्हिडिओमध्ये दिसतो तसा एवढा व्यव- जो व्यवसाय आहे तेवढा सोपा आहे का?
कुठलाच व्यवसाय आजच्या काळामध्ये सोपा नाही.
हं.
म्हणजे तुम्ही कुठल्याही व्यवसाय जर फक्त एक म्हणजे इझी गोईंगमध्ये गेला तर होत नाही.
हं. हं.
प्रत्येक व्यवसायामध्ये काही अडचणी असतात, पण जर तुम्ही त्या अडचणीला मात करून जर हे केलात तर हा व्यवसायसुद्धा चांगल्या प्रकारे तुम्हाला आर्थिक उत्पन्न देऊ शकतो.
हं. तर तुमच्या गोट्यामध्ये सगळ्यात जास्त दूध देणारे काय कॅपॅसिटीची म्हैस आहे?
माझ्याकडे अठरा लिटर दूध देणारी म्हैस आहे, दोन टायमाचं म्हणून अठरा लिटर.
दोन नाही टायमिंग. ओके. आता जे संकलन होतं, सगळं दूध तयार होतं गोट्यात, किती लिटर होतं डेली?
माझ्याकडे तर अडीचशे लिटरच्या पुढे दूध आहे, अडीचशे दोनशे साठ असं.
मग तुम्ही ते सायकल कायमस्वरूपी तसेच ठेवता का?
हो, सायकल माझ्याकडे कंटिन्युटीमध्ये आहे.
मग डेली किती लिटरचं असं?
डेली बघा ना मग आता सकाळी अडीचशे आणि संध्याकाळी अडीचशे.
म्हणजे दिवसाला पाचशे रो- लिटरचं तुम्ही हेच करता.
हां, सत्तरच्या. हां,
हं. तर साधारणपणे ह्या व्यवसायातून तुम्ही किती इन्व्हेस्टमेंट आतापर्यंत अंदाजे झाली असेल?
अंदाजे बघा सगळी इन्व्हेस्टमेंट माझ्याकडे म्हशीचीच, म्हणजे म्हैसीच आपल्याकडे एक पन्नास साठ म्हशीच्या ह्याच्यामुळं एक पन्नास लाखाच्या दरात गेलेलं आहे.
हं. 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 ठीक. आणि सगळं शेड वगैरे तर ते तुम्ही वाढवतच गेलेलं, हळूहळू गेलं ते.
हो, वाढवतच गेलं ते त्याच्यामधूनच केलेलं आहे आपण, धंद्यातूनच.
हां, बरोबर. मग आता साधारणपणे ह्या व्यवसायामध्ये महिन्याला किती उत्पन्न भेटतं तुम्हाला?
मला बघा ह्याच्यामधून एक दोन अडीच लाखापर्यंत सध्या भेटते.
महिन्याला?
ओके.
खर्च, कारण माझा खर्च थोडा लेबर चार्ज किंवा बाकीचा खर्च असल्यामुळे थोडं जास्त आहे.
बरं.
असं जर घरचे करणारे असताल, जर घरचं तुमच्या, तर त्याच्यामध्ये तुमचा अजून प्रॉफिट वाढते असं.
हं, हं. हां, बरोबर. स्वतः केला असतं. चाऱ्यामध्ये काय काय देता आणि ते कोई विकत आणता की शेतामधूनच?
अं, चाऱ्यामध्ये आपल्याकडे सुपर नेपियर आहे, अं, पुन्हा ऊस आहे आणि आपण वाळलेलं फक्त काही प्रमाणात बाहेरून घेतात.
हं. हं. हं.
हिरवा चारा सगळा आपल्या घरचाच असतो.
ओके. म्हणजे वाळा जो चारा भुसकट आहे तुम्ही विकत घेता.
हां
खुराकामध्ये काय काय असते?
हां. खुराकामध्ये आपल्याकडे अं, सरकी पेंड, हरभरा चुन्नी, मक्काचा कण आणि गहू भुसा हे चार प्रकार आपण अ, एक क्वांटिटीमध्ये वापरले जातात आपल्या.
हं. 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 बरोबर. आता प्रोफेशनली हा व्यवसाय बघितला तर साधारणपणे एका म्हशीला साधारणपणे किती दिवसाला खर्च येत असेल?
हं. अ, प्रत्येक म्हशीचा वेगळा आहे. आता जसं तुम्ही विचारलं की अ, किती टाकता, म्हणजे चारा किती देता, तर तिच्या दुधावर डिपेंड आहे.
हं. हं. हां, हां. हां.
प्रत्येक म्हशीला सारखा चारा अ, म्हणजे अ, खुराक देता येत नाही.
ओके. देता येत नाही. हं. हं.
एखाद्या म्हशीला जर वीस लिटर दूध असेल, अठरा लिटर दूध असेल, तर तिला त्या प्रमाणात खुराक पण जास्त द्यावा लागतो.
हं. द्यायला लागतो. ओके.
आणि ज्या म्हशीचं दूध कमी आहे, समजा बारा लिटर आहे, तर तिचा खुराक थोडा कमी असतो.
हं. हं. बरोबर.
म्हणजे दुधावरती डिपेंड आहे असं.
ओके. आता ते भाकड काळात पण तुम्ही चारा कमी करता ना?
भाकड काळात तर अ, चारा असतो, पण खुराक कमी असतो.
हं. हं.
फक्त आम्ही भाकड काळामध्ये गहू भुसा देतो आणि तेल देत असतो.
ओके. आणि हं. आता भाकड काळ किती असतो साधारणपणे म्हशीचा?
भाकड काळ प्रत्येक म्हशीचा वेगळा आहे, पण एक ॲव्हरेज दोन ते तीन महिने धरून चला ॲव्हरेज.
हं. ओके. अ, सुमित जी, अभी क्या बताएंगे, मतलब कंसेप्ट के लेके या मतलब अमोल सर के गोटे पे जो आपने स्टार्टिंग में काम किया तो कैसा मतलब डेवलपमेंट हो गया है?
डेवलप तो ये है कि सर गोटा सेट हो गया, सक्सेस हो गया है।
हम्म,
इधर अपना प्रशिक्षण केंद्र चालू किया है, जिस भी भाई को, शेतकरी को पहले फीस भर के या हरियाणा जाके प्रशिक्षण लेना पड़ता था कैसे काम करना है, वो आपके नज़दीक ही निःशुल्क स्टार्ट हो गया है।
हम्म, हम्म, हम्म,
आगे फिर अपने इसमें कई बार क्वेश्चन आते हैं तो आप हम इधर से प्रशिक्षण ले लिया, भैंस भी लेते हैं तो हमें फैसिलिटी क्या मिलेंगी।
हम्म,
फैसिलिटी में भैंस खरीद खरीदी से जब तक उसके गोटे तक नहीं पहुंचती, सेट नहीं होती, हमारी पूरी जिम्मेवारी रहती है।
हम्म,
रास्ते में उसको कुछ भी हो जाए,
हम्म,
एक हम थोड़ा सा नेगेटिव भी सोच लेते हैं, रास्ते में भैंस को भैंस मर गई तो उसका पैसा उसको वापस हो जाएगा।
हम्म, हम्म,
उस रास्ते की जिम्मेवारी आज तक मेरे हिसाब से कोई लेता नहीं मिला होगा, हम ले रहे हैं।
हम्म,
फिर मेन आ जाती है लेबर की सर।
हम्म,
जब तक वो गोटा रनिंग करेगा उसकी लेबर की जिम्मेवारी हमारी रहेगी।
हम्म, हम्म,
बीस साल चालीस साल लेबर की टेंशन नहीं। तो सबसे मेन इम्पोर्टेंट गोटे में लेबर, लेबर ना हुआ तो गोटा दूसरे दिन बंद हो जाएगा।
हम्म, हम्म, बरोबर.
तीसरी आ गई डॉक्टर की।
हम्म,
किसी महाराष्ट्र के किसी भी डिस्ट्रिक्ट में, किसी तालुका में भैंस जाएगी, उधर हमारे डॉक्टर से कनेक्शन है।
हम्म,
पहली बात तो लेबर ही ऐसा देते हैं प्रोफेशनल, जिसको दवाई वगैरह की नॉलेज होती है। फिर भी कोई इमरजेंसी हो गई तो डे हो या नाइट हो, उधर डॉक्टर पहुंचाने की जिम्मेवारी हमारी है।
हम्म,
इससे अदर मैनेजमेंट और ये चीज़ें उसको पहले सिखाई दी जाती है। तो सक्सेस ना होने का तो ऐसा कोई पॉइंट छोड़ा नहीं है। बाकी देखते हैं सर क्या होता है।
ओके. अ, मेरी तरफ से एक आपको वो क्वेश्चन है कि कुछ लोग इधर से प्रशिक्षण लेके आएंगे हमारे वीडियो के ऊपर, तो उसको कुछ डिस्काउंट दे सकते हो क्या, आपके पास बफेलो लेने के लिए आए तो?
सर इतना हम दोनों ने एक साथ बात करके जो पहली गाड़ी जाएगी उसका जो हम जैसे मैं उधर भैंस दिलवाने का अपना दो हज़ार रुपये कमीशन रहता है जो पहली गाड़ी जाएगी, ताकि उसको एक सपोर्ट मिल सके हमारी तरफ से।
हम्म, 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 हम्म,
क्यों जेब से तो देखो हम देंगे तो किस किस को देंगे, और घर में भी चलाना सीधी सी फ्रेंकली बात है।
हम्म, बरोबर. हम्म,
तो पहली गाड़ी का उसका कमीशन छोड़ दिया जाएगा हमारी तरफ से, वो चाहे गिफ्ट मानो या कुछ भी मानो, इसमें अपना लालच नहीं है।
हम्म, ओके.
कई बार ये बोलेंगे नहीं क्यों छोड़ रहे हो, सिर्फ एक उसको थोड़ा सा हमारी तरफ से सहारा देने के लिए भी ट्रेनिंग का पैसा आपका नहीं लिया जा रहा और पहली गाड़ी का उसका कमीशन छोड़ दिया जाएगा।
हम्म, हम्म, सपोर्ट करने के लिए. हम्म, हम्म,
हाँ, आगे आप जब बढ़ोगे तो घर में भी चलाना, फिर आगे नहीं, पहली गाड़ी का कमीशन छोड़ दिया पहली गाड़ी के लिए।
बराबर. ये ऑफर सिर्फ फर्स्ट गाड़ी के लिए? ओके. और जो रिपीट आने वाले उनके लिए कुछ ऑफर?
नहीं सर, बच्चे हमारे भी हैं, वही बात है सर।
हाँ,
देखो फ्री में आज के टाइम कुछ नहीं मिलता, सिर्फ ये पहली गाड़ी का छोड़ा उसको सपोर्ट करने के लिए।
बराबर. हम्म,
आगे जो बोले ना कि फ्री, तो वो निकाल लिया कहीं ना कहीं से, वो झोल जो हो रहे हैं ना उनको ख़त्म करने के लिए तो ये चालू किया है।
हम्म, हम्म, ओके. हम्म,
अभी इधर से आदमी गया, उसको थोड़ी ना पता होती भैंस कितने की है, चलो कितने की गवा फिर भी आइडिया लगा लेगा वो इधर इधर घूम के वीडियो देख के, लेकिन उसको ये थोड़ी ना पता नीचे से भैंस कैसी है, ये प्योर ब्रीडिंग की भैंस है नहीं, लंबे दूध की है नहीं।
हम्म,
ये सारे झोल मिटाने के लिए ही तो इधर प्रशिक्षण दे रहे हैं।
ओके.
और फिर ज़्यादा फ्री की तरफ भागेंगे तो हमें भी फिर वही बात है, कहीं उधर उधर से निकालना पड़ा, फिर उसका फ़ायदा क्या है।
हम्म,
तो पहली गाड़ी का कमीशन फ्री रहेगा, आगे तो फिर हमारा भी घर है, बच्चे हैं।
ठीक आहे. अ, अमोल सर, आता हे तुम्ही कन्सेप्ट केलाय, ह्याच्याविषयी तुम्ही शेवटचं काय सांगा?
कन्सेप्टमध्ये कसं आहे की बाबा शेतकऱ्यांना वाटत असेल की बाबा तुम्ही सल्ले निशुल्क म्हणजे कसं काय, तर निशुल्कचा विषय असा नाही आहे की निशुल्क म्हणजे आपल्याकडे जोही कुठलाही शेतकरी आले तरी आपण त्यांना माहिती देतात.
हं, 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 हं. नाही, बरोबर. हं, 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 हं.
म्हणजे पहिल्यापासून, म्हणजे गोटा ज्या दिवशी आपला चालू झालेला आहे त्या दिवसापासून आपण आज दोन तीन हजार लोक येऊन गेले आणि भविष्यात पण येत राहतात.
पहिल्यापासून देताय. हं, हं, हं. बरोबर.
तर ह्या प्रत्येकांना आपण निशुल्कमध्येच देतात.
हं,
फक्त काही लोकांना काय वाटत होतं की बाबा इथं आल्यानंतर की बाबा हे देतील का नाही माहिती, येतील का नाही.
हं. हं.
मग फोनवरच विचारून काय काय त्यांना वाटायचं, कारण त्यांना तसे अनुभव आलेत शेतकऱ्यांना.
बरोबर. हं.
ते गोट्यावर गेले की तिथं माहिती विचारणारा म्हणजे माहिती ज्याला द्यायची तो माणूसच नसतो गोट्यावर.
हं, हं. हं. बरोबर. हं, हं.
लेबर असतात, लेबरला काही जास्त माहीत नसते.
हं. हं, हं.
मग ह्या गोष्टी आपल्याला एक प्रकारे शेतकऱ्यांना मदत, आपल्याला आपण पहिल्यापासून धंदा सुरू केल्यापासूनच ही गोष्ट चालू आहे.
बरोबर. हं. हं.
त्यामुळं ह्याच्यातून आपल्याला जेवढं काय होईल शेतकऱ्यांचं चांगल्या प्रकारे मदत करायची आपल्याला.
हं.
जर कुठल्या शेतकऱ्याला आपल्याकडे येऊन काही माहिती घ्यायची असेल तर आपल्याकडे प्रत्येक गोष्टीचं जे काही नॉलेज आपल्याला आहे ते आपण द्यायला तयार आहे.
अ, हं. आता फ्युचरमध्ये काय वाढवणार आहात का?
हा स शंभर म्हशीचं आपलं टार्गेट आहे, त्यामुळं तिथपर्यंत तर आपण चाललो.
हं. ओके.
हां
अं, तर तुम्ही आता वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. तुम्ही फ्युचरमध्ये ज्या वाढवणाऱ्या म्हशी आहेत त्या अशाच पुढे वाढवत राहा, त्यासाठी पण शुभेच्छा.
हां.
अं, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला अधिक म्हैस पालनविषयी माहिती पाहिजे असेल, स्क्रीनवर नंबर आहे, यांच्या गोठ्याचा ॲड्रेस पण आपण दिलेला आहे, तिथे येऊन तुम्ही व्हिजिट करून बघू शकता. आणि नक्कीच तुम्ही यांना एकदा कॉल करून बघा, तुम्हाला त्यांच्याविषयी काय वेगळी माहिती वाटली तर तुम्ही नक्कीच त्यांच्याकडून फॉलो करून घेऊ शकता. आणि कमेंटमध्ये आम्हाला सांगा की तुमचे अजून काय प्रश्न असतील ते पुढच्या मुलाखतीत आम्ही नक्की विचारू. सुमित भाई, आपने दोनों ने मिलके जो कंसेप्ट इधर किया है, अच्छा होगा कि किसान का उसमें भला ही हो, तो इसके लिए आपको शुभकामनाएं.
धन्यवाद सर।
धन्यवाद.